नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे AIOSMTECH. मी नाझीम शाह. आज मी तुम्हाला सांगणार आहे की MSME उद्यम आधार रजिस्ट्रेशन कसं करायचं, ते पण अगदी सोप्या मराठीत. जर तुमचा छोटा किंवा मध्यम व्यवसाय असेल, मग तो दुकान असो, घरगुती असो किंवा काही, तर हे रजिस्ट्रेशन तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामुळे तुम्हाला सरकारी योजनांचा फायदा घेता येतो आणि तुमच्या व्यवसायाला एक ओळख मिळते. तर चला step by step पाहूया. सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च बॉक्समध्ये उद्यम रजिस्ट्रेशन असे URLमध्ये टाकायचं आहे. तुम्हाला फर्स्ट वेबसाईट दिसेल, जी अधिकृत वेबसाईट असेल, udyamregistration.gov.in. त्यावर क्लिक करायचं आहे. अधिकृत वेबसाईट मित्रांनो तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. वेबसाईट उघडल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फर्स्ट ऑप्शन चूज करायचं आहे, for new entrepreneurs who are not registered. लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचं आधी रजिस्ट्रेशन झालेलं नसेल तरच हे करायचं आहे, अन्यथा सेकंड स्टेप घ्यायची आहे. सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर तुमचं नाव टाकायचं आहे आणि व्हॅलिडेट अँड जनरेट OTP यावरती क्लिक करायचं आहे. जो तुमचा आधारशी मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती तुम्हाला एक OTP येईल. जर तुमचं आधार कार्ड मोबाईलशी लिंक नसेल तर तुम्हाला जवळच्या आधार केंद्रातून बायोमेट्रिक करावं लागेल. मित्रांनो, सर्वात आधी आपण इथे OTP टाकूया. OTP टाकल्याच्या नंतर मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला थोडा स्क्रॉल करायचा आहे. स्क्रॉल केल्याच्या नंतर पॅन व्हेरिफिकेशन दिसेल. त्या ठिकाणी तुम्हाला टाईप ऑफ ऑर्गनायझेशन येथे क्लिक करायचं आहे. तेथे क्लिक केल्याच्या नंतर एकल स्वामित्व, याच्यामध्ये वेगवेगळे आहेत मित्रांनो, partnership, cooperative, self help group, trust वगैरे सगळे ऑप्शन येथे दिलेले आहेत. त्यामधून आपल्याला एकल स्वामित्व प्रोप्रायटरी याच्यावरती क्लिक करायचं आहे. प्रोप्रायटरीवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला येथे पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे. पॅन कार्ड नंबर टाकल्याच्या नंतर जसं तुमचं पॅनवरती नाव आहे मित्रांनो त्याप्रमाणे तुम्हाला नाव टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायची आहे.
डेट ऑफ बर्थ टाकल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला चेक या बॉक्समध्ये टिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पॅन व्हॅलिडेट याच्यावरती क्लिक करायचं आहे. पॅन व्हॅलिडेटवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर काही ऑप्शन्स आहेत, ITR file करता नाही करत, GST वगैरेच्या बाबतीत आहे, येथे नो किंवा येसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे, ईमेल ID टाकायची आहे मित्रांनो. ईमेल ID टाकल्याच्या नंतर थोडा स्क्रॉल करायचा आहे. त्यानंतर तुमची कास्ट वगैरे इथे सोशल कॅटेगरी यामधून तुमची कास्ट निवडायची आहे, जेंडर निवडायचं आहे, पुरुष किंवा महिला जे काही असेल. जर काही अपंगत्व असेल त्याच्यामध्ये तुम्ही येस निवडू शकता. बिझनेसचं नाव टाकायचं आहे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी युनिट नेम टाकायचे आहे. ॲड युनिटवरती क्लिक करायचं आहे. ॲड युनिटवरती क्लिक केल्याच्या नंतर युनिट नेम इकाई का नाम असे दाखवेल, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं युनिट नेम सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा पत्ता टाकायचा आहे ज्या ठिकाणी तुम्ही बिझनेस चालवता. या ठिकाणी फ्लॅट, डोर, ब्लॉक नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुमचा नेम ऑफ प्रेमिस किंवा बिल्डिंगचं नाव किंवा कॉम्प्लेक्सचं नाव टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे विलेज, ग्राम टाकायचं आहे, खंड टाकायचा आहे मित्रांनो. खंड टाकल्याच्या नंतर खंड में एकर, त्याच्यानंतर रोड, स्ट्रीट, लेन, मार्ग, गल्ली वगैरे इथे टाकायचं आहे. सिटी टाकायची आहे, पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं राज्य सिलेक्ट करायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्याच्या नंतर जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर ॲड क्लायंट या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर same address, official address of enterprises, कार्यालय का पत्ता, कार्यालयाचा पत्ता तुम्हाला इथे टाकायचा आहे. सेम असेल तर सेम आणि जर काही दुसरं असेल तर तुम्ही दुसरं टाकू शकता. टाकल्यानंतर स्टेट, परत स्टेट निवडायचा आहे. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर गेट लॅटिट्यूड लॉंगिट्यूड यावरती क्लिक करायचं आहे.
यामध्ये तुम्हाला तुमचा जो लोकेशन आहे त्याचा लॅटिट्यूड लॉंगिट्यूड सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. थोडा झूम करायचा. झूम केल्याच्या नंतर ज्या ठिकाणी तुमचा बिझनेस आहे त्या ठिकाणी घ्यायचं आहे. प्रॉपर पाहून घ्यायचं आहे मित्रांनो तुमचा ॲड्रेस कुठे आहे. ज्या ठिकाणी तुमची दुकान, शॉप किंवा बिझनेस असेल त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. ते टाकल्याच्या नंतर मित्रांनो खाली ओकेवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर डेट ऑफ रजिस्ट्रेशन, रजिस्ट्रेशनची तारीख टाकायची. त्यानंतर बँकेचं नाव टाकायचं आहे. बँकेचा IFSC code proper टाकायचा आहे. त्यानंतर अकाउंट नंबर पूर्ण बघून मित्रांनो जसंच्या तसं इथे टाईप करायचं आहे. अकाउंट नंबर टाकल्याच्या नंतर तुमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. येथे बघा मित्रांनो, इथे थोडं पाहायचं आहे मेजर ॲक्टिव्हिटी तुमची काय आहे, मॅन्युफॅक्चरिंग आहे की सर्व्हिसेस आहे. तर या ठिकाणी सर्व्हिसेस आहे आपली, त्यामुळं सर्व्हिसेसवरती आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर ट्रेडिंग आहे की नॉन ट्रेडिंग आहे, तर आपल्या इथे नॉन ट्रेडिंग आहे. मित्रांनो आपल्याला इथे सर्च NIC code, येथे NIC code search करायचा आहे. या ठिकाणी ॲक्टिव्हिटीज टाकल्यानंतर तुम्हाला इथे खाली तुमची जे काही ॲक्टिव्हिटीज असेल या ठिकाणी आलेली दिसेल. तो जर तेथे तुम्हाला NIC code number वगैरे भेटलेला दिसेल. ॲड ॲक्टिव्हिटीवरती क्लिक करायचं आहे. ॲड ॲक्टिव्हिटी क्लिक केल्याच्या नंतर तुमच्याकडे नियोजित व्यक्तीची संख्या म्हणजेच नंबर ऑफ पर्सन एम्प्लॉईड, तुमच्याकडे किती लोक काम करतायत त्यांची संख्या इथे टाकायची आहे. पुरुष किती आहेत, महिला किती आहेत आणि अन्य किती आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो आपण आपल्या परीने टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो इथे राईट डाऊन व्हॅल्यू आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचं टर्नओव्हर वगैरे जे आहे तुमच्या परीने तुम्हाला टाकायचं आहे. Interested in getting registered on government e market, yes करायचं आहे किंवा नो करायचं आहे तुम्ही पाहू शकता. You are interested to getting registered on TREDS portal, National career service NCS पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करायचं आहे का? B2B पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करायचं आहे का? तुम्हाला फ्रीमध्ये .in domain and a business email ID हवी आहे का? त्यानंतर are you interested in getting registered on Skill India portal, digital portal, याच्यावरती रजिस्टर करायचं आहे का? येथे OTP टाकल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला व्हेरिफिकेशन कोड म्हणजे सत्यापन कोड टाकायचा आहे. खालील जो कॅप्चा दिसत आहे तो कॅप्चा जसाच तसा यामध्ये टाईप करायचा आहे. त्यानंतर फायनल सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. थोडा लोड घेईल, थोडा थांबायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी मिळून जाईल. आपला रजिस्ट्रेशन झालेला आहे मित्रांनो. आता आपल्याला रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट डाउनलोड कसे करायचे हे पाहायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला thank you for visiting Udyam registration असे दिसेल. त्यानंतर तुम्हाला उद्यम रजिस्ट्रेशन नंबर, हा तुमचा उद्यम रजिस्ट्रेशन नंबर आहे. Your NCS ID, हा NCS ID आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला जर सर्टिफिकेट डाउनलोड करायचं आहे तर प्रिंट सर्टिफिकेटवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला परत इथे जो आपण कॉपी केलेला होता उद्यम रजिस्ट्रेशन नंबर, तो नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर फर्स्ट ऑप्शन चूज करायचा आहे, OTP on mobile as filled in application. त्यानंतर तुम्हाला व्हॅलिडेट अँड जनरेट OTP यावरती क्लिक करायचं आहे. OTP generate झालेला आहे मित्रांनो. OTP टाकूया. येथे OTP टाकल्यानंतर validate OTP and log in यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला असं दिसेल, हा इंटरफेस दिसेल. प्रिंट सर्टिफिकेट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा सर्टिफिकेट दिसेल. प्रिंट सर्टिफिकेट यावरती क्लिक करायचं आहे, म्हणजेच प्रिंट यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या परीनं तुम्हाला याला सेटअप करायचं आहे की हा सर्टिफिकेट एक पेजवरती यायला हवा. हा झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर प्रिंटवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे सेव्हवरती क्लिक करायचं आहे. PDF download करत आहोत आपण. या ठिकाणी तुम्हाला नाव द्यायचं आहे आणि सेव्हवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, हा प्रिंट विथ एनेक्चर हा पण तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. हे 3 पेजेस राहणार. त्यानंतर तुम्हाला प्रिंट किंवा सेव्हवरती क्लिक करायचं आहे. तेथे नाव टाकायचं आहे.
त्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं आहे. बस एवढंच, सोपं आहे ना. हे रजिस्ट्रेशन अगदी मोफत आहे मित्रांनो आणि 5 ते 10 मिनिटात होतं. जर काही अडचण आली तर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की मदत करेल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत.